पौर्णिमेच्या दिवशी आपण एक नेहमीच गोष्ट सांगत असतो, ती कटाक्षाने पुन्हा पुन्हा सांगावी लागते, कारण जुन्या लोकांना माहिती असतं पण नवीन येणाऱ्या लोकांना माहित नसतं. लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्ती म्हणजे काय, तर लक्ष्मी म्हणजे सुख. सुख मिळण्यासाठी, घरात सुख आणि शांती नांदण्यासाठी. मग सुख आणि शांती कशामुळे नांदते, तर पैशामुळे नांदते, म्हणून आपण पैशाला लक्ष्मी असं म्हणतो. परंतु सुख आणि शांती नांदण्यासाठी आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची असते आणि तो आजचा दिवस आहे. आपण इथे सत्यनारायणाची पूजा करतो प्रत्येक पौर्णिमेला. सत्यनारायणाचा जन्म कुठे झाला, तो कुठून आला वगैरे वगैरे अशा भरपूर आपल्याला गोष्टी ऐकायला मिळतात, त्याची उत्तरं सुद्धा आपल्याला द्यावी लागतात. परंतु सत्यनारायणाची पूजा म्हणजे सत्याची पूजा. सत्याने वागावं, सत्याने बोलावं, सत्याचं आचरण असावं, व्यवहार सत्याचा असावा, आपल्या आयुष्यात सत्य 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 आणावं. म्हणून सत्यनारायणाचा जन्म झालेला नसला तरी आपल्या आचरणाचा भाग म्हणून सत्यनारायणाची पूजा हिंदू धर्मामध्ये सर्वश्रेष्ठ सांगितलेली आहे. म्हणून आपण प्रत्येक पौर्णिमेला लक्ष्मीनारायणाची म्हणजे सत्यनारायणाची पूजा करत असतो. ही पूजा आपण घरच्या घरी सुद्धा करू शकता. आपल्याकडे अध्यात्म विज्ञान आणि पूजापाठ विधी पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये घरच्या घरी अगदी शंभर पन्नास रुपयामध्ये सत्यनारायणाची पूजा कशी करता येईल त्याचं वर्णन केलेलं आहे, सर्व विधी दिलेला आहे. आणि आपण गोरज मुहूर्तावरती म्हणजे संध्याकाळी दिवस मावळायच्या आधी बावीस मिनिट आणि दिवस मावळल्यानंतर बावीस मिनिट असा कालखंड गाठायचा. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा मांडायची, त्याच्यात सविस्तर माहिती दिलेली आहे. अशी पूजा मांडल्यानंतर पूजेचं वाचन करून घ्यायचं. पूजेचं वाचन करून घेतल्यानंतर रात्री बारा वाजता त्यातलेच थोडेसे तांदूळ किंवा अक्षता उचलायच्या, उजव्या हातावरती घ्यायच्या. पौर्णिमेच्या दिवशी बरोबर रात्री बारा वाजता डोक्यावरती चंद्र आलेला असतो, त्यामुळे चंद्रप्रकाशामध्ये त्या अक्षता दाखवायच्या. लक्ष्मी नारायण शरणम मम, लक्ष्मी नारायण शरणम मम, धनम देही सुखम देही, लक्ष्मी नारायण शरणम मम, धनम देही सुखम देही असा मंत्र म्हणायचा. आणि त्या अक्षता रात्री बारा वाजता पुन्हा पूजा मांडली आहे त्या ठिकाणी ठेवून द्यायच्या. हा घरच्या घरी आपण प्रयोग करावा. सुख शांती समाधान लाभायला सुरुवात होते, कारण चंद्रप्रकाशामध्ये फक्त आणि फक्त चंद्रप्रकाशामध्येच वनस्पती फुलतात हे आपल्याला माहिती आहे का नाही मला माहिती नाही, परंतु फक्त आणि फक्त चंद्रप्रकाशामध्येच आपल्या धान्यामध्ये जीव येतो, धान्य तयार होतं, वनस्पतींमध्ये जीव येतो. चंद्रप्रकाशावरती वनस्पती खुलतात हे आपल्याला माहिती असावं किंवा आता समजून घ्या. म्हणून चंद्रप्रकाशामध्ये फार ताकद आहे. या चंद्रप्रकाशाच्या उजेडामध्ये अजूनही एक साधना करता येते आपल्याला. आपण चंद्रप्रकाश आपल्या डोक्यावरती किंवा सर्वांगावरती घेऊन लक्ष्मी नारायण शरण मम धनम देई सुखम देई या मंत्राचा जर जाप केला, साधना उपासना केली तर अधिकाधिक फळ मिळाल्याचं उदाहरणं खूप लोकांना आलेली आहेत, त्यांना खूप लोकांना अनुभव आलेले आहेत. त्यामुळे आपण कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी साधना उपासना श्री सत्यनारायणाची करावी आणि त्याप्रमाणे आपण प्रसाद रूपाने तो प्रसाद ग्रहण करावा. पण घरात मांडलेली पूजा सत्यनारायणाची पूजा, त्या पूजेचा प्रसाद कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला द्यायचा नाही. आपण जर आपल्या स्वतःच्या सुखासाठी जर पूजा करतोय घरी तर त्याचा प्रसाद अजिबात कोणालाही परक्या व्यक्तीला द्यायचा नाही. अगदी चुलत भाऊ असला तरी त्याला द्यायचा नाही, मेहुणा आला तरी द्यायचा नाही, सासू सासरा आला तरी द्यायला द्यायचा नाही. आपण स्वतः तो प्रसाद खायचा. सासू सासऱ्यांना पाहिजे तर सासू सासरे करतील ना घरी त्यांच्या घरी पूजा, आपण सांगायचं त्यांना अशा प्रकारे तुम्ही पण पूजा करा, तुम्ही पण प्रसाद घ्या. चुलत भावाला तर चुलत भावाला पण सांगायचं तू पण घरी अशी पूजा कर आणि प्रसाद घेऊन खा, तुझंही कल्याण होईल. अशा प्रकारे आपण जर सेवा केली तर आपल्याला नक्की सुख आणि शांती लाभेल. कारण पौर्णिमेचं, प्रत्येक पौर्णिमेचं महत्व वेगळं असतं. स्वामींनी आपल्याला त्यासाठी इथे एकत्रित बोलवलंय, स्वामी करून घेत आहेत, हे आपलं परमभाग्य आहे. श्री स्वामी समर्थ.